अचानकच खूप भीती वाटणं किंवा सतत कसली ना कसली तरी काळजी वाटणं आणि मग श्वास घ्यायला त्रास होणं, जास्त घाम येणं, हृदयाचे ठोके वाढणं आणि नियंत्रणाच्या बाहेर जाणं हे panic attack असू शकतं. मग हा panic attack का येतो, याची लक्षणं कोणती आणि जर तुम्हाला हा कंट्रोलमध्ये ठेवायचा असेल तर तुम्ही काय करावं या व्हिडिओमधून पाहूयात. सो सर्वात आधी जाणून घेऊयात की एखाद्या व्यक्तीला panic attack आला हे कसं ओळखायचं. सो panic attack आल्यावर काय होतं तर खूप घाम येतो, थंडी वाजून येते, कधी कधी श्वास घ्यायला त्रास होतो, घसा कोरडा पडतो, तर काही लोकांना पोटदुखी, छातीत दुखणं, डोकेदुखी हे सर्व काही होतं. अनेक वेळा panic अटॅकमुळे हातपाय सुद्धा कापल्यासारखे होतात आणि आपल्याला मरणाची भीती सुद्धा वाटते आणि हे सगळं नियंत्रणाबाहेर म्हणजे कंट्रोलच्या बाहेर जातं. तुम्ही अनेकदा लोकांना panic attack आलेला पाहिला असेल, पण आता हा panic attack आला असेल तर काय करावं? तर सगळ्यात पहिलं म्हणजे खोलवर श्वास घ्या. खोल आणि हळू श्वास घेण्यावर तुम्हाला लक्ष द्यायचंय. नाकातून श्वास घ्या, चार मोजा आणि श्वास रोखून ठेवा. नंतर एक सेकंद तुम्हाला थांबायचंय आणि तोंडातून श्वास सोडायचाय. या प्रकारच्या श्वासोच्छ्वासाचा तुम्हाला सराव करायचा आहे. यामुळे तुम्हाला श्वास घेण्याचा जो त्रास होतोय तो कमी होईल. पुढचं म्हणजे घाबरू नका. panic attack आला की लक्षात ठेवा की तो निघून जाणार आहे, हे नेहमी लक्षात ठेवा, त्यामुळे तुम्हाला भीती कमी वाटेल. नंबर दोन आहे कोणत्याही ऑब्जेक्टवर लक्ष ठेवा, म्हणजेच लक्ष केंद्रित करा. जर तुम्हाला panic attack येतोय असं तुम्हाला जाणवतंय तर तुम्हाला तुमच्या अवतीभोवती एखाद्या गोष्टीवर तुमचं लक्ष केंद्रित करून ठेवायचंय. यामुळे काय होणार आहे, तुमचं लक्ष इतर कोणत्या गोष्टीकडे जाणार नाही. नंबर तीन, ठिकाणाहून हलवू नका. म्हणजे तुम्ही जिथे आहात, जिथे बसलेले आहात तिथेच बसून राहा, तिथली जागा बदलण्याचा विचार करू नका, कारण त्यामुळे तुम्हाला अजून भीती वाटू शकते आणि त्यामुळे जी परिस्थिती आहे ती अजून बिघडू शकते. जेव्हा तुम्ही त्याच ठिकाणी राहता ना तेव्हा तुम्हाला तुमच्या भावना आणि भीती दोन्हीवर कंट्रोल करता येतो. नंबर चार आहे हलका व्यायाम करा. हो, व्यायाम हा सगळ्या गोष्टींवरचा एकमेव उपाय आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे जर तुम्हाला panic attack नुकताच येऊन गेला असेल तर तुम्ही थोडं व्यायाम करण्याची सवय लावून घ्या, किंवा तुम्हाला panic attack येत असेल तर त्याही वेळेस तुम्ही हलका व्यायाम करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे काहीच जमलं नाही तरी चालण्याचा प्रयत्न करा. So that's all. जर तुमच्या अवतीभोवती कोणाला panic attack आला असेल किंवा तुम्हाला स्वतःला panic attack आला असेल आणि तुम्ही एकटे आहात तर अशा वेळेस तुम्ही काय करायला हवं हे सर्व मी या व्हिडिओमधून सांगितलंय. तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.